क्रिस्पी झाले आहे एकदम, हे बघा, आणि आतमधून एकदम असे पोकळ झाले आहे. हे बघा. नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण डाळ तांदूळ न भिजवता रव्यापासून कुरकुरीत आणि खुसखुशीत मेदूवडे कसे बनवायचे ते पाहणार आहे. हे अगदी सोपे 15 मिनिटात होणारे मेदूवडे आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. रव्याचे कुरकुरीत मेदूवडे बनवण्यासाठी साहित्य काय काय लागते आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी मी इथं 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. तुम्ही जाड घेतला तरी चालेल, तो एकदा मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर कढीपत्त्याचे मी पानं बारीक कापून घेतले आहे. 4 ते 5 हिरवी मिरची एकदम बारीक कापून घेतली आहे. 1 चमचा जिरे घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि 4 ते 5 चमचे इथं मी दही घेतलं आहे. दही हे आंबट आहे. सर्वप्रथम इथं मी पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये मी 1 वाटी पाणी टाकते. ज्या वाटीने मोजून मी रवा घेतला आहे त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी टाकते. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून घेतलं की आपल्याला त्यामध्ये आपण जो घेतलेला रवा आहे तो टाकायचा आहे आणि एकसारखं हलवत देखील राहायचं आहे. एका हाताने रवा टाकायचा आणि एका हाताने हलवत राहायचं आपल्याला, म्हणजे गुठळ्या होणार नाही. या पद्धतीने गॅस मी मीडियम करते. हे बघा, रवा मी इथं पूर्णपणे आपला 1 वाटी रवा आहे तो पूर्णपणे टाकून घेतला आहे. आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये रवा एकसारखा मिक्स झाला की मग आपल्याला त्यावर एक झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवा कच्चा राहणार नाही. आधी पूर्णपणे रवा हा आपला असा एकजीव करून घ्यायचा आहे आणि मग झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिटं वाफ काढायची आहे. त्याने आपला रवा चांगला फुलेल आणि कच्चा राहणार नाही अजिबात. यावर एक मी झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढून घेते. इथं मी 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघते. बघा, आपला रवा हा चांगला फुलला आहे आणि आपल्या मेदूवड्याला बाइंडिंग येण्यासाठी पीठ पण तयार झालं आहे एकदम मस्त. मी आता गॅस बंद करते आणि आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
आपल्याला रवा हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मग बाकीचे साहित्य त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मेदूवडा तयार करायचा आहे. गरम गरम आपल्याला तयार करायचं नाहीये, त्याने काय होईल, आपला मेदूवडा आहे तो तेलामध्ये तुटतो. त्यामुळे हे पीठ पूर्णपणे गार झाल्यानंतर आपल्याला मेदूवडा तयार करायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपला हा रवा आहे तो चांगला पूर्णपणे थंड झाला आहे. आपल्या मेदूवड्याला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी मी हा रवा आहे तो चांगला असं मळून घेते, म्हणजे आपल्या मेदूवड्याला चांगलं बाइंडिंग येईल. त्यासाठी इथे एकदा मी असं चांगला हा मळून घेते. रवा मी इथे चांगला मळून घेतला आहे. त्यामध्ये मी आता घेतलेले 1 चमचा जिरे आहे ते टाकून घेते. तसंच मी इथं काही 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे त्या टाकते. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार. त्यानंतर इथं मी 4 चमचे दही घेतलं होतं ते टाकते, थोडंच टाकते थोडं. त्यानंतर कढीपत्त्याची पाने इथे मी बारीक कापून घेतले होते, त्याने टेस्ट खूप छान येते. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याने कलर खूप छान येतो आपल्या मेदूवड्याला. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी मी मीठ टाकून घेते चवीनुसार आणि हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. दही मी इथं आंबट वापरलं आहे, आंबटच दही घ्यायचं आहे आपल्याला, त्याने टेस्ट खूप छान येईल. तुम्ही कलर पाहू शकता किती मस्त दिसतोय आपल्या पिठाला. मी हे एकसारखं मळून घेते. हे बघा इथं मी आपले हे पीठ तयार करून घेतलं आहे मेदूवड्याचं. आता आपण याचे मेदूवडे तयार करून घेऊ. एक छोटा गोळा घ्यायचा आपल्याला. आणि असं मध्ये होल पाडून घ्यायचं. एकदम इझिली तयार होतोय हा. हे बघा आपला वडा तयार होतो. हे बघा मी ह्या आकाराचा वडा तयार करून घेते.
हे बघा, दुसरा मेदूवडा मी इथे तुम्हाला हा तयार करून दाखवला आहे, खूप छान दिसतोय. या प्रकारे मी आपले बाकीचे सगळे मेदूवडे तयार करून घेते. तुम्ही इथे पाहू शकता मी आपले इथे हे सगळे मेदूवडे तयार करून घेतले आहे. कलर बघा खूप छान दिसतोय. आता आपण हे मेदूवडे तळून घेऊ. सर्वप्रथम कढईमध्ये मी इथं तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मी आता एक एक मेदूवडा आहे तो सोडून घेते. तेल स्टार्टिंगला गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतर गॅस कमी करायचा आहे. आणि खूप घाई करायची नाही मेदूवडा उलटण्यासाठी, नाही तर तो तुटू शकतो तेलामध्ये. एखादा मिनिट झाला की मग त्याला चमच्याच्या साहाय्याने थोडं हलवायचं आहे. हे बघा, एखादा मिनिट झाल्यानंतर याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. हे बघा, चांगल्या प्रकारे तळले जात आहे ते. एकसारखं हलवत राहायचं आहे आणि सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचं आहे. मधून मधून आपले वडे असे चेक करत राहायचं आहे. एकसारखे दोन्ही साईडने एकसारखा कलर आला पाहिजे त्याला, त्यामुळे मधून मधून चेक करायचं आहे त्याला असं. हे बघा, इथे आपले हे मेदूवडे तळून झाले आहे. मला पहिली बॅच तळण्यासाठी एक 5 ते 6 मिनिटाचा टाईम लागला आहे. मीडियम आचेवर आपल्याला हे तळायचे आहे. हे बघा, या कलरवर तुम्ही कलर पाहू शकता, खूप छान आला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्यानंतर आपली दुसरी बॅच आहे ती तळून घेते. लगेच त्याला हलवायचं नाही आहे, ते ॲटोमॅटिक एक त्याची एक बाजू चांगली तळली गेली की ती वरती येते, मग आपल्याला पलटी करायचं आहे त्याला. हे बघा, इथं मी आपली दुसरी बॅच पण तळून घेतली आहे. हे मी काढून घेते आणि याप्रमाणे मी आपले बाकीचे सगळे मेदूवडे तळून घेते. तुम्ही इथं पाहू शकता मी आपले हे मेदूवडे आहे ते सगळे तळून घेतले आहे. खूप खूप छान झाले आहे, क्रिस्पी झाले आहे एकदम. हे बघा, आणि आतमधून एकदम असे पोकळ झाले आहे. हे बघा, मेदूवडा आपल्या इथे तयार आहे. यासोबत लागणारी चटणी आपण कशी बनवायची ते पाहून घेणार आहे. मेदूवड्यासोबत लागणारी चटणीसाठी मी काही साहित्य घेतलं आहे. त्यामध्ये मी शेंगदाणे घेतले आहे भाजून, त्यात हिरवी मिरची, अर्धा लिंबू घेतला आहे, कोथिंबीर, सुकं खोबरं घेतलं आहे मी आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. लिंबाच्या ऐवजी तुम्ही चिंचाचा कोळ वापरला तरीही चालेल. हे सगळं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
तसेच 1 चमचा मी इथं साखर घेतली आहे, ते टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि लिंबू आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, याची चटणी तयार करून घ्यायची आहे. इथं आपली चटणी तयार झाली आहे. हे बघा, मी एका बाउलमध्ये काढून घेते. दाटसर अशी चटणी तयार झाली आहे. आता आपण हिला तडका देऊन घेऊ ह्या चटणीला. इथं तडका देण्यासाठी मी 1 चमचा पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये जिरे मोहरी आहे ते टाकते मी. त्यानंतर दोन मिरचीचे तुकडे घेतले आहे आणि त्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि हा तडका आपल्याला ह्या चटणीवर टाकून घ्यायचा आहे. हे बघा, चटणी इथे किती छान दिसते आपली. हे मी मिक्स करून घेते. आपली मेदू वड्यासोबत खाण्यासाठी ही चटणी तयार आहे. हे बघा, इथे आपले हे मेदू वडे खाण्यासाठी तयार आहे आणि चटणी देखील तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.